स्वागत आहे सर्वांचं ध्यास शिक्षणाचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर बघा, आपल्याला एक नवीन GR दिसत आहे जो की शिक्षकांच्या संदर्भात आहे, म्हणजे TET अनिवार्य केल्याच्या संदर्भात आहे. तर आपल्याला तर माहिती आहे की TET प्रत्येकाला अनिवार्य केलेले आहे. तर बघा, इथं विषय काय आहे ते आपण बघूया. तर बघा, हे 19 जानेवारीचं पत्र आहे, 19 जानेवारी 2026चं पत्र आहे. तर विषय बघा, शिक्षक संवर्गातून पदोन्नती देताना शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य असल्याबाबत. म्हणजे काय, शिक्षकांना पदोन्नतीसाठी काय केलेले आहे तर TET इथं अनिवार्य केलेले आहे. तर आपल्याला माहिती आहे, इथं बरीच माहिती दिलेली आहे. आता आपण पापड पसारा न बघता आपला महत्त्वाचा मुद्दा काय आहे ते आपण बघूया. तर आता बघा, इथं आपल्याला सांगितलेलं आहे की आता बघा, संदर्भ क्रमांक 1 येथील न्याय निर्णय पारित झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्ष कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण होण्याच्या अटीच्या अधीन राहून शिक्षक संवर्गातून पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, समूह साधन केंद्र समन्वयक, केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी शिक्षण या पदावर तुर्तास पदोन्नती देता येणार नाही. ज्या शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण या अर्हतेबरोबरच पदोन्नतीसाठी आवश्यक व अन्य अर्हता धारण केली आहे, केवळ असेच शिक्षक काय होतील तर पदोन्नतीसाठी पात्र आहे. तर बघा, आपल्याला न्यायालयाचा निर्णय आलेला आहे की काय सांगितलं आहे त्यांनी, जे शिक्षकांना 2 वर्ष कालावधी दिलेला आहे, कशासाठी, TET उत्तीर्ण होण्यासाठी. पण जे शिक्षक हे अटी पूर्ण करणार नाही तर त्यांना कोणतंही काय होणार नाही, पदोन्नती होणार नाही. जर ते अगदी सेवाज्येष्ठता जरी त्यांची झाली असेल, वयाने जरी ते मोठे असतील तरी सुद्धा त्यांना काय होणार नाही, पदोन्नती होणार नाही. त्यांना जर मुख्याध्यापक व्हायचं असेल किंवा समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख म्हणून जायचं असेल किंवा विस्तार अधिकारी, शिक्षणाधिकारी या पदावरती जरी जायचं असेल तरी सुद्धा त्यांना काय करावं लागेल तर TET परीक्षा उत्तीर्ण व्हावं लागेल, अन्यथा त्यांना पदोन्नती देता येणार नाही. या व्यतिरिक्त जर आता नव्याने जर सेवेत रुजू झालेले आत्ताचे जे शिक्षक असतील, ज्यांचं वय त्या शिक्षकांपेक्षा कमी असेल तर आणि त्यांनी TET आताचे जे शिक्षक आहेत ते TET pass करूनच गेलेले आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये काय होईल, जरी तिथं शिक्षक असतील आधीचे आणि त्यांचं वय जरी जास्त असेल, सेवाज्येष्ठता जरी झाली असेल त्यांची, तरी सुद्धा त्यांना काय होणार नाही तर पदोन्नती मिळणार नाही. का, तर त्यांनी TET उत्तीर्ण केलेली नसल्यामुळे. परंतु हे मागून आलेले शिक्षक मात्र पद घेऊ शकतात, त्यांच्या त्यांच्या क्वालिफिकेशननुसार हे इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, सदर पत्र विधी व न्याय विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक 245 200 2025 अशाखा दिनांक 6/1/2026 अन्वये प्राप्त झालेल्या त्या विभागाच्या अभिप्रायानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, इथं आपला काय दिलेलं आहे? शरद माकणे, अप्पर सचिव, महाराष्ट्र. तर बघा, ह्याच्यातून आपल्याला हेच सांगण्यात आलेलं आहे की पदवीधर शिक्षक असो किंवा समूह साधन केंद्र, समन्वय केंद्र प्रमुख व विस्तार अधिकारी असोत किंवा मुख्याध्यापक असोत, यांना काय केलेलं आहे? तर न्यायालयानं निर्णय दिलेला आहे की 2 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही काय केलेली पाहिजे, तर TET परीक्षा उत्तीर्ण करणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला कोणतीही पदोन्नती तुर्तास तरी देण्यात येणार नाही. म्हणजेच थोडक्यात काय, तर शिक्षकांना शिक्षक संवर्गातून पदोन्नती देताना शिक्षकांना TET परीक्षा पात्र करणे अनिवार्य आहे. याबाबतचे हे आपल्याला परिपत्रक शासनाने दिलेलं आहे. तर बघा, सर्वांनी अजून TETची परीक्षेची तयारी केली नसेल किंवा TET दिली नसेल तर नक्कीच TETच्या तयारीला लागा. आणि बघा, आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओ आपल्याला आवडत असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.